लक्ष्मी आली घरी, कुंकू या बाई घागरी. महालक्ष्मी आली घरी, कुंकू या बाई घागरी. कविला आईचा जोगवा, जोगवा जोगवा जोगवा, मागे ना आईचा जोगवा, जोगवा मागे ना आईचा जोगवा. आई उठ ग अंबाबाई, आई उठ ग अंबाबाई.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत कोल्हापूरच्या श्री अंबाबाई देवीच्या दर्शनाला. नवरात्र उत्सवाचं निमित्त असल्यामुळे मंदिरमध्ये प्रचंड गर्दी होती. भक्तांचा उत्साह पाहिला की मन भरून येतं. दरवर्षी नवरात्रात लाखो भाविक कोल्हापूरला येतात आणि अंबाबाई देवीचं दर्शन घेतात. आज इतकी गर्दी होती की मला सभामंडपातूनच मुखदर्शन घ्यावं लागलं. पण खरं सांगायचं झालं तर गर्दीत उभं राहूनसुद्धा जेव्हा देवीच्या मुखाचं दर्शन झालं तेव्हा मनाला एक वेगळी शांती होती आणि समाधान मिळाले. मंदिरात आरती, शेंदूर, फुलांचा सुगंध, भक्तांच्या जय जयकाराने वातावरणात वातावरण भरून गेलं होतं. अशा क्षणी जाणवतं की देव म्हणजे फक्त दर्शन नव्हे तर श्रद्धा आहे. आजच्या या दर्शनानंतर मला वाटतं अंबाबाईच्या कृपेने आपलं जीवन नेहमी आनंदी, सुखी आणि समाधानात जावं. तुम्ही जर नवरात्र उत्सवामध्ये कोल्हापूरला येत असाल तर एकदा तरी या उत्सवाची अनुभूती नक्की घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल.
या बाई घागरी. महालक्ष्मी आली घरी, कुंकू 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 या बाई घागरी. कुंकू या बाई घागरी, कुंकू या बाई घागरी, कुंकू या बाई लागली. करवीर निवासिनी अंबा माता की जय.
वा, सुंदर जगदंबेचं दु- दर्शन, तिची सेवा झाली. या स्तोत्रामध्ये एक सुंदर शब्द येतो, भक्ती मुक्ती प्रदे देवी. काही ठिकाणी भुक्ती मुक्ती पण आहे. म्हणजे ही जगदंबा कशी आहे, ही भक्ती पण देते, मुक्ती पण देते आणि काही ठिकाणी भुक्ती म्हणजे भोग पण देते. म्हणजे किती सुंदर आहे बघा. एक आई जशी आपल्या मुलाला सर्व गोष्टी आणून देते ना, काय लागतं हो माणसाला? खरं लागतं ते म्हणजे भक्ती. भगवान म्हणतात भक्तया एकमे ग्राह्यम, मी केवळ भक्तालाच भक्ती मान्य करतो. उत्तम अष्टमीच्या तिथीला आम्ही आज जोगवा देवीच्या चरणी मागतोय, हे करवीर काशी.
हे करवीर काशी महालक्ष्मी म्हणतात अंबाबाईला, आणि त्या ग बहिणीनं मान दिला बघा थोरल्या भावाला. हे कोल्हापुरापासून बारा मैलावर आहे बघा गाव, आणि त्या गावाचं नाव बघा ज्योतिबा देवालय. हे तुळजा भवानी उद अंबाबाई उद, आई रेणुकाई उद, जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा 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 मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा. आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध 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 आहा. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, आई उध गाई उध गाई उध गाई उध उध गाई उध गाई उध गाई उध, मोह महिषासुरा मर्दाना लागोनी, आई उध गाई उध गाई उध गाई उध उध गाई उध गाई उध गाई उध, विविध तापांची करावया झाडणी, आई उध गाई उध गाई उध गाई उध उध गाई उध गाई उध गाई उध, भक्ताला गसी पावसी निर्वाणी, आई उध गाई उध गाई उध, भक्ताला गसी पावसी निर्वाणी, आईचा जोगवा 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 मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा. आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध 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 हा. आईचा जोगवा जोगवा मागेन, उदगाई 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 उद उदगाई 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 उद द्वैत सारोनी माळ म्या घालीन. उदगाई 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 उद उदगाई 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 उद हाती बोधाचा झेंडा मी घेईन. उदगाई उदगाई उद उदगाई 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 उद भेदरहित वारीसी जाईन. आई उदगाई उदगाई भेदरहित वारीसी जाईन. आईचा जोगवा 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 मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा. आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध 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 हा. मी चुकविला ग उदगाई उदगाई जन्म मरणाचा फेरा मी चुकविला आईचा जोगवा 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 मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा. आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध अंबाबाई, आई उध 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 उध. हे सुगमच्या या भक्तानं उद्धार मांडीला आंबेच्या नावानं, उद्धार मांडीला आंबेच्या नावानं. हा गंधा रुपाई दिला अंबाबाईला, अंबाबाई पावणार त्याला, सुखी ठेव त्या लेकराला. अंबाबाई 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 अंबाबाई. आणि दिलं बघा आंबेच्या नावानं, आणि दिलं बघा आंबेच्या नावानं, आणि दिलं बघा आंबेच्या नावानं. हा जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा. उठ उठ जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन आईचा जोगवा. उठ उठ जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा केला ऐसा जोग गा. आई उठ ग अंबाबाई, आई उठ ग अंबाबाई, आई उठ ग अंबाबाई, आई उठ ग अंबाबाई, आई उध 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 हा. बोला अंबाबाईचा उध उध.
आता शेवट.
चहा घ्या, चहा, गरम चाय, चहा. हो, चहा घ्या, चाय.
चालू.